जय जय राम कृष्ण हरी. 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 जय जय राम कृष्ण.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय, श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय, श्री गुरु सद सुधाकर बाबा महाराज की जय. वेद जया गाती आम्हा तयांची संगती, आम्हा तयांची संगती, आम्हा तयाची संगती. नाम धरियले कंठी अवघा साठविला पोटी, अवघा साठविला पोटी, अवघा साठविला पोटी. ओंकाराचे बीज हाती आमुचे ते निज, हाती आमुचे ते निज, हाती आमुचे ते निज. नाम धरियले कंठी अवघा साठविला पोटी, अवघा साठविला पोटी, अवघा साठविला पोटी. तुका म्हणे बहु मोठे अणुरेणू या धाकुटे, अणुरेणू या धाकुटे. नाम धरियले कंठी अवघा साठविला पोटी, अवघा साठविला पोटी, अवघा साठविला पोटी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा नामाचं महत्त्व सांगणारा, भगवंताच्या नामाची व्याप्ती सांगणारा अभंग. तुकोबाराय म्हणतात, वेद ज्याचं वर्णन करतात आम्हाला त्याची संगती लाभली आहे. वेद जया गाती आम्हा तयांची संगती. वेद ज्या भगवंताचं वर्णन करतात त्या भगवंताची आम्हाला संगती लाभलेली आहे. माऊली असं म्हणतात, चहुवेदी जाण साही शास्त्र कारण अठराही पुराणे हरिसी गाती. चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराणे सुद्धा सर्व त्या भगवंताचंच गुण गातात. आणि म्हणून त्या भगवंताचं नाम आम्ही काय केलं आहे तर आमच्या कंठात धरलं आहे. नाम धरियले कंठी अवघा साठविला पोटी. त्याला आम्ही हृदयात त्याला साठवून केलेली आहे त्याची. आणि ते नाम कंठी कसं धरलेलं आहे तर माऊली म्हणतात की मंथोनी नवनीत तैसे घे अनंता. की चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण ह्याचं संपूर्ण मंथन करून जे नाम येतं ते नाम आम्ही काय केलं आहे, आमच्या कंठी धारण केलेलं आहे. आणि माऊलीच सांगतात असं नाही, तर साक्षात भगवान शंकर सुद्धा काय करतात, त्या भगवंताचं नाम स्मरण करतात. कसं तर शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. म्हणजे नुसतं स्मरण करत नाही, प्रभू शंकर महादेव काय करतात, शतकोटीचे बीज म्हणजे जे शतकोटी नाम आहेत किंवा जे त्या भगवंताचं गुण आहेत त्याचं बीज ते वाचेने उच्चारतात. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की त्या भगवंताचं जे नाम आहे ते आम्ही नुसतं कंठात धर धारण केलेलं नाही, तर ते आम्ही साठवलेलं आहे. कुठे, तर या हृदयामध्ये. का साठवलेलं आहे तर तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, ओंकाराचे बीज हाती आमुचे ते निज. त्या भगवंताचं जे रूप आहे, निजरूप आहे, ते आम्हाला सापडलंय. कसं सापडलंय तर ते ओंकाराचं बीज आहे. ओंकाराचे बीज. आता ओंकाराचे बीज म्हणजे काय, तर तुकोबाराय दुसऱ्या अभंगात असं म्हणतात की नाम विठोबाचे घेई नमी वाचे बीज कल्पांतीचे तुका म्हणे. म्हणजे हे भगवंताचं नाम जे आहे ते नाम विठोबाचे घेई नमी वाचे, ते मी ह्या मुखाने घेईन का, तर ते कल्पांतीचं बीज आहे. कल्प ज्याच्याने दुस पुढचा कल्प सुरू होणार आहे किंवा हा कल्प ज्या नामाने सुरू झालेला आहे त्याचंही बीज तेच आहे. आणि ह्या कल्पाच्या अंती सुद्धा नवीन कल्पाची सुरुवात होणार आहे, त्याचंही बीज तेच आहे. म्हणजे ह्या एका बीजापासूनच ह्या संपूर्ण या विश्वाची निर्मिती झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. मग म्हणून माऊली पण ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायात गणपतीचं स्तवन करताना माऊली म्हणतात, अकार चरण युगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे, हे तिन्ही जेथ एकवटले तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरु कृपे नमिले आदि बीज. तरी आदि बीजाला मी नमस्कार करतो, पण ते आदि बीज कसं आहे तर माऊली म्हणतात अकार चरण युगल. गणपती ज्या जसे बसतात त्या बसण्याची बैठक, त्यांचे जे चरण आहेत ते आकाराच्या प्रमाणे आहेत, ते ओंकाराचं आकार रूप आहे. आकार चरण युगल उकार उदर विशाल, अकार उकार आणि मकार. मग उकार काय आहे तर त्या गणपतीचं उदर आहे. आणि मकार महामंडल मस्तकाकारे, जो मकार आहे ते त्या गणपतीचं मस्तक आहे. आणि असा हा ओंकार, त्या तुकोबाराय म्हणतात की ओंकाराचे बीज हे ओंकाराचं बीज आहे हे. आणि म्हणून काय म्हणतात पुढे, अकार चरणयुगल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारे, हे तिन्ही जेत एकवटले, हे तिन्ही जेथे एकत्र झाले ते तर शब्द ब्रह्म कवळले. शब्द ब्रह्म म्हटलेले, शब्द ब्रह्म कवळले. आणि ते मिया श्री गुरु कृपे नमिले आदी बीज. असं हे गणपतीचं स्वरूप आमच्या नामाचं बीज आहे. आणि आम्हाला त्याचं जे रूप आहे, निजरूप आहे, ते आम्हाला साध्य झालेलं आहे. म्हणून तुकोबाराय चौथ्या चरणामध्ये म्हणतात की तुका म्हणे बहु मोठे अणु रेणू या धाकुटे. ह्या बीजाची जी व्याप्ती आहे ती कशी आहे तर ती बहु मोठे. बहु मोठे म्हणजे त्या बीजाची व्याप्ती संपूर्ण विश्वाला व्यापून उरलेलं आहे ते बीज. पण ते व्यापून उरलेलं आहे म्हणजे तेवढं मोठं नाही आहे ते. ते आहे केवढं, ते बीज जे आहे ते आहे केवढं, तर त्या बीजाची तुलना कशाबरोबर केलेली आहे तुकोबारायांनी, अणुरेणू बरोबर केलेली आहे. तुकोबाराय म्हणतात की हे जे बीज आहे हे अणु आणि रेणू ह्याच्यापेक्षाही लहान आहे, पण लहान असून सुद्धा त्याने संपूर्ण विश्वाला व्यापलेलं आहे.
आणि म्हणून हे असं हे जे भगवंताचं नाम आहे ते तुकोबाराय म्हणतात की त्या नामाला आम्ही आमच्या कंठामध्ये धारण केलेलं आहे. त्या नामाला अखंड जया तुझी प्रीती मजदे तयांची संगती, ते आम्हाला त्या भगवंताची त्या संतांची संगती लाभलेली आहे. म्हणून माऊली असंही म्हणतात की सर्वांघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. ह्या भगवंताचं नाम कसं आहे, सगळ्यांच्या हृदयात तो बसलेला आहे. सर्वांघटी राम देहादेही एक, प्रत्येक देहामध्ये तो एकच आहे. जसा सूर्यापासून एका सूर्यापासून असंख्य किरण निर्माण होतात आणि ती संपूर्ण दाही दिशेमध्ये फाकली जातात, त्याप्रमाणे आम्हीही ह्या भगवंताचे अंश आहोत आणि सर्व दिशेमध्ये आम जे जे जीव आहेत त्या सर्व जीवांमध्ये, जीव फक्त काय पृथ्वी तलावरतीच नाही तर हवेमध्ये पण आहे, पाण्यामध्ये पण आहे, पृथ्वीवरही आहे, सर्व दिशें दिशामध्ये तो जीव आहे आणि त्या प्रत्येक जीवामध्ये तो भगवंत स्थित आहे. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की नाम धरियले कंठी अवघा साठविला पोटी. त्या भगवंताला आम्ही कंठामध्ये धारण केलेलं आहे आणि आमच्या हृदयामध्ये त्याला स्थित केलेलं आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.